Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. मित्रांनो, आता पंधरा तारखेला निवडणूक आहे. आपल्याला हे प्रचार तर आज थांबलेला सुद्धा आहे आणि आत्ताच मला नवीन बातमी अशी कळाली की अगदी इलेक्शनच्या दिवशीसुद्धा प्रचार करायची परवानगी देत आहेत बहुतेक, I don't know. तर मित्रांनो, जवळजवळ माझ्या मते हा लास्ट किंवा सेकंड लास्ट हा पॉडकास्ट असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्यासमोर मी एक अशी अवलिया, म्हणजे एक म्हणतात ना की कॅरेक्टर, एका चांगल्या अर्थाने घ्या आणि पत्रकारितेशी संबंधित असलेली आहे. माझ्या पॉडकास्टमध्ये हे जे निवडणुकीचे पॉडकास्ट होते, ज्याला मी निवडणुकीला ह्या एक सर्कस असं मी म्हणलेलं आहे, त्यातलेच आज मी एका अर्थाने पत्रकारितेमधला रिंग मास्टर तुमच्यासमोर आणलेला आहे. तर त्यांचं नावसुद्धा उच्चारताना थोडं मी चुकू शकेन, त्यांचीच मदत मी घेईन आणि त्यांच्याबद्दल ते स्वतः सांगणं हे सगळ्यात चांगलं होणार आहे, कारण का त्यांची बरीच उपलब्धी आहेत, ते स्वतः सांगतील. तर त्यामुळं मी जुजय जुजय हैदरी जुजय Haidari Sir please.
Yeah, Doctor Juzer Haideri. Yeah, thank you, thank you, Milind Jadhav Saheb. I'm, I'm really uh, having no words to say the way you introduced me. I'm not what you really spoke about me. मी एक मॉडेस्ट माणूस आहे, एक ॲक्टिव्ह सिटीजन आहे आणि lot of things we feel that we see and we observe and we cannot do anything as a helpless citizen.
वा,
तुम्ही एक शब्द वापरला, रिंग मास्टर.
येस,
पण रिंग मास्टर मी नाही आहे सर. रिंग मास्टर तर कोण असतो की जो ज्याला जे नाही करायचे ते करायला लावलं त्याला रिंग मास्टर म्हटलं जातं.
मी आताच मॉडेस्ट म्हणला तर त्याच्यामध्ये येत आहे. आम्ही तुम्हाला रिंग मास्टर का म्हणणार, कारण का तुम्ही राजकारणामधले वेगवेगळे प्राणी प्राणी एका अर्थाने आणून त्यांना समज दिलेली आहे आणि त्यांचा अभ्यास स्वतः लोकांपुढे ठेवलेला आहे. त्याच्यावर मी येतो पुढं. सर, तुमच्या नावासहित परत एकदा तुमची ओळख करून द्या आमच्या.
Yeah. I am Doctor Juzer Haideri.
Juzer,
I am. I, I come from a background of mechanical engineering. I have my own manufacturing unit in um, Markal, Alandi Markal. We work in collaboration with one hundred twenty-five year old German company called Meyer, and we do a lot of innovation in products.
वा, बर, अच्छा,
So that is what is my brief background. And uh, I also work in the Pune District Housing Federation with uh, our dynamic leader Suhas Patwardhan Saheb and the team.
okay, Patwardhan,
And uh, Milind Jadhav, I have been knowing him for the last couple of years, and he's doing very good work in journalism. Truly speaking, there are very few journalists who really work for journalism per se.
It is, yeah,
If हां if allowed me to say that, I would say, again you are being modest, की very less. I am saying that zero. मैं ऐसा तो बोल रहा हूँ, क्यों मैं क्या बोल रहा हूँ, क्योंकि कि मैं अपने आप को पत्रकार बोलना भी मैं अभी बंद किया है. So it's like that. तर मित्रांनो, सर और कुछ अपने बारे में बताइए,
yeah, so that's it. I, I don't want to say too many things about me. This is what I can only say in brief. And I'm here on his invitation to answer whatever he wants to discuss with me.
Very short notice.
Very short notice.
Sir, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे टी व्ही टेनच्या.
Thank you so much.
अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये तुम्ही आलेला आहात आणि विशेष करून तुम्हाला बोलवायचं कारणच असं आहे की मी बऱ्याच जणांना बोलवलं, पण माझ्या पॉडकास्टमध्ये धाडसानं कुणी फारसं सत्य मांडत नाही.
Thank you.
तरीही विवेक वेलणकरांची तुमच्या अगोदरची जी काय झाली ती फार छान झाली, त्यामुळं
He is a very good friend of mine. आमचे रोटरीचे खूप ॲक्टिव्ह सदस्य आहेत आणि मी त्यांनाही बोलवलं. आमचे कार्यक्रम मी करत होतो आपकी अदालत म्हणून, जे मी दहा वर्ष केलेलं आहे आणि नामांकित लोकांना मी त्याच्यामध्ये बोलवलं.
बर हां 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 हां
My last person who came was late Doctor Babasaheb Adhav, Baba Adhav Saheb, and we had very good people.
अच्छा, बाबा आढाव आत्ताच गेलेले.
Municipal Commissioner Ratnakar Gaikwad आले होते, Pune Police कमिशनर होते. So these are all awareness programs we were doing to uplift the uh, a lot of civic uh, things in the in the Pune city. At the same time, to also bring to surface some issues which otherwise get lost and nobody wants to talk about it, you know.
That's what is my first question. मित्रांनो, जरा माफ करा, ही जी पॉडकास्ट होणार आहे ही तिन्ही भाषेला मिक्स म्हणून येणार आहे. Sir is more comfortable in English even.
नाही, मी प्रयत्न करणार सगळे भाषा बोलायला.
हां, येस सर, बिंदास बोला सर, कारण का जर्मनीमध्ये सुद्धा इंडियन लोक राहतात, नाही असं नाही.
जर्मन पण बोलू शकणार.
सो त्यांच्यापर्यंत आपल्याला हे पोचवायचं आहे. सर, आत्ताच तुम्ही एक गोष्ट म्हणलात की आपकी अदालत. माझं मित्रांनो तुम्हाला हे सांगायचं आहे की हे आपल्या पुण्याचे रजत शर्मा आहेत एका अर्थाने. हां, तर त्याच्याबद्दल आपल्याला भरपूर माहिती करून घ्यायचं आहे. पण आपला मुद्दा हा जो फिरणार आहे तो P M C election two thousand twenty सिक्सच्या भोवती फिरणार आहे. सर, ये क्या है आपकी अदालत? ये कब आपको मैंने आपने शुरू किया और ये क्यों बंद किया, पहली चीज. <laughs>
सी, this was basically रोटरीमध्ये एक वोकेशनल अवेअरनेस म्हणून एक ब्रांच आहे.
अच्छा,
तर त्यामध्ये काहीतरी नाविन्य पाहिजे होतं, तर आपल्याला एक सिटीचे प्रॉब्लेम संदर्भात काय करता यायला पाहिजे.
करता येईल, बर.
तर आम्ही apex person responsible for that department, म्हणजे टेलिकॉमचे चीफला मी बोलवलं.
हां
त्यावेळेस Pune Telephone was a very in a mess you know हां, तर त्यांना बोलवलं.
हा, बरोबर आहे. हो, बरोबर, अगदी बरोबर. हां, येस,
मग रत्नाकर गायकवाड साहेब, that time was municipal commissioner, तर त्यांना आम्ही बोलवलं.
okay.
तर त्या प्रकारे Pune बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष,
सर, हा पिरियड पिरियड कुठला होता?
आता लक्षात नाही राहणार, पण हे दोन हजार दहाच्या आसपासची गोष्ट मी सांगतोय.
Approximately sir. Okay, so not too long back also Binny हां हां
Not Not too long, नाही. तर pune बिल्डर असोसिएशन की ज्यांनी they they already messed up the whole concrete jungle करून पुण्याला सोडलेलं आहे. Who will call Pune as a pensioners paradise or who will call Pune as Oxford University of the East today?
बर
These are all issues connected with even your subject of uh, current uh, election uh, that we are going to have.
हां Surely surely P M सीची
That uh, who is responsible for changing the label of Pune from such nice captions that Pune was always known for?
हो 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 म्हणजे म्हणजे तुम्ही जे म्हणता की you are talking about two thousand ten and the situation was worst at that time also. That's what you are saying?
That time it was still worse, but at the same time आपल्याला हे विसरायचं नाही आहे की जागृती समाजात आणि शहरात जबरदस्त आलेली आहे.
क्या बात है, क्या बात है. बर
Today everybody can topple the government in no time.
हां बर हां बाहेर सुद्धा नेपाळ असू द्या किंवा हे
That we have seen in everywhere, you know, बाहेर सुद्धा, even even in the all over the world. At the same time in India it's been example. How did B J P come into power?
yes Bangladesh Nepal yes
I mean, so this is how it has been there. So it is a good thing that this um, uh, level of education has improved in the country and people are now able to dictate who will rule the uh, system.
very right हां Do you really think म्हणजे बाहेरचे जे कंट्रीजमध्ये झालेले, मग श्रीलंका असू द्या, बांगलादेश असू द्या, नेपाळमध्ये झालेलं आहे, पाकिस्तानमध्ये आपल्याला नीट कळत नाही पण ते होत आहे वगैरे, सो हे एज्युकेशनमुळे झालं आहे असं वाटतं?
It's better we speak less of Pakistan because it is not a democracy and uh, we don't want to make India similar lines in the way the people are trying to talk today.
हां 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 अच्छा अच्छा
We don't want to bring religion with uh, the country, you know, because that is where I think we are showing the biggest divide in the country and the people.
okay okay fine fine very good. म्हणजे agreed agreed yes agreed. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, मला फार आवडले की आपली तुलना पाकिस्तानबरोबर करायला सुद्धा नको आणि नाव सुद्धा घ्यायला नको.
करायलाच नकोय.
Very right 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 zip.
नकोच. Rogue city, rogue country.
<laughs> So मी मी हे म्हणत होतो की म्हणजे काय कारण आहे की म्हणजे हे जे बाहेर जे झालं ते अगदी सगळं टेक ओव्हर केलं लोकांनी, हां, तर हे हे सुद्धा काही चांगली कंडिशन नाही आहे. हां, तुम्हाला असं वाटतं का की इंडिया त्या बॉर्डरवर आहे आता, असं वाटतं का?
See, there is no, there is no, there is no, it is a, it is a self-correction practice by nature.
ऐसा हो सकता है? अच्छा,
की तुम्ही किती aggressively, it survival of fittest is nature's law.
Okay,
की तुम्ही सर्वाईव्ह होणार तुम्ही फिट असाल तरच. If you don't deliver and if you expect that you will still continue, this will be superficial, and that is the biggest lesson politics must learn in life.
अच्छा अच्छा,
की तुम्ही डिलिव्हर करायला आलात का फक्त तुम्ही तुम्हाला पॉवर पाहिजेत?
पॉवर पाहिजे, पैसे हे करणं, corruption
हां, तर that is I I I still feel that the governments today is not really following this.
is not understanding.
You know why? If you divide and rule, there will be a culmination point which will come at some point of time where you will be thrown out.
Okay,
हे कुठलंही कुठलंही you talk about Saddam Hussein म्हणा का हे जे सगळे पॉलिटिकल बिगविग्स होते, फॉर that matter आत्ताही जे Latest चाललेलं आहे इवन या व्हेनेझुएला म्हणा, people will throw it out.
हां हो हां हां येस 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 व्हेनेझुला. हां, it's not.
इराणमध्ये आता लेटेस्ट चाललेलं आहे, last two three days we see,
हां हां नाही सर, क म्हणजे परत काय म्हणजे का तुम्ही अं, जे राष्ट्रीय अं, किंवा आंतरराष्ट्रीय जे लेवलचं सांगताय, whatever you are saying about is international level, तर people, very less people know in detail about that and in reality about that. So again coming to India, again coming to Maharashtra, again actually coming to Pune, what I want to say is that की मी मला म्हणजे मी आमच्या प्रेक्षकांना सांगणार आहे, अ, मित्रांनो, ह्यांना बोलायचं आणखीन एक कारण आहे. He is म्हणजे सक्सेसफुल इंडस्ट्रियलिस्ट, म्हणजे अ, औद्योगिक अ, क्षेत्रामध्ये अगदी मान्यवर नाव आहे यांचं. अ, त्यामुळं he is a not only a citizen but he is a responsible industrialist. त्या दृष्टिकोनातनं sir,
and and also tax payer.
हा, नाही नाही सर, टॅक्स पेयर आहात.
How many people in India pay taxes? That is the biggest question.
मी उलट अभिमानाने मी सांगेन की he is here firstly because tax payer you are, म्हणजे I am sure about that.
Absolutely.
Sir, T V टेनचं धोरण आहे, आम्ही नागरिकांना सांगतो, मे बी माझ्या प्रत्येक बाईटच्या शेवटी, जर तुम्ही टॅक्स भरता तर तुम्ही सहन का करता?
Absolutely. Absolutely.
तर ह्या
Tax cannot be any time considered as a bad word.
हा not at all, not at all, right tax payer I would say.
Not at all.
हां,
Absolutely. How will you expect to grow? How will you grow the economy?
अगदी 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 भरायलाच पाहिजे ते.
Yeah.
That is म्हणजे म्हणजे हक्काचं रेव्हेन्यू आहे गव्हर्नमेंटचं, आम्ही ते भरणार, पण त्याचबरोबर आपल्या हक्काचे काही डिमांड आहेत नागरिकांचे.
हा हा पण तुम्ही टॅक्स पे केलं, तुम्ही धाडसानं बोलू शकणार, नाहीतर नाही.
एक्झॅक्ट, अगदी बरोबर आहे. म्हणून तर तुम्ही आहात नाव रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ इंडस्ट्रियलिस्ट. तुम्हाला सर काय वाटतं की पुण्यामधलं इंडस्ट्रियलिस्ट आता अ, म- राजकारणामध्ये सुद्धा इंडस्ट्रियलिस्टचं नाव घेऊन, म्हणजे अ, म- अदानी असेल किंवा ह्यांच्यावरचं आता ते म- सगळे अ, नाही नाही मी नाही, अंबानी सुद्धा आता मागं पडले.
का सगळे लोक दोनच इंडस्ट्रीचं नाव बोलतात सगळीकडे, अडाणी आणि अंबानी, बस. टाटाचं नाव पहिलं का नाही घेत?
नाही नाही, आता अगदी बरोबर आहे. आता तुम्ही सांगा की पुण्याची काय सिच्युएशन आहे, पॉलिटिक्स अँड इंडस्ट्रियल ह्याचं कसं वाटतं तुम्हाला?
See, we had lot of expectations even from the Modi government when it started. Our Prime Minister is very dynamic.
दोन हजार चौदा.
There's no doubt about his dynamism. He is very competent. There's no doubt about his aggressiveness.
Very good.
We need such a leader who can really present the country before the whole world.
वा वा.
But fine, there are a lot of gray areas which also have to be talked about and controlled. But at this, see, basically, I mean, the proverb says that if you have Power corrupts, and absolute power corrupts absolutely.
Like
So the greed of occupying the power, I mean, this is very perpetual in <laughs> this segment of uh, activity where, I mean, you don't want to just work one term. I mean, I, I, ultimately the, this, uh, so this also I feel is a limitation of our political system, you know.
अच्छा, he third term आहे त्यांची. वा, व्हेरी मस्त. म्हणजे एकदम छान तुम्ही हा मुद्दा मांडला की प्रत्येक टर्मला असं काही लिमिटेशन पाहिजे, जसं अमेरिकेमध्ये दोन वर्षाचं एक्झॅक्ट.
Definitely, हा दोन हा पाहिजेच ते. So then that is the way it has to be. There are so many things even in, in our voting system, you know. If you see in Germany, uh, they have a different concept of voting.
अच्छा, हां,
They allow you to give two votes per person.
अच्छा,
One is for the local candidate and one is for the party at the federal structure.
अच्छा,
So, yeah.
this is new to me also. वा,
So, so what happens? You may have a very good local candidate and he may not be belonging to that party.
हां, elected, हां, बर
So you have की मी मी पार्टीसाठी मी त्या चांगल्या माणसाला सीट देणार नाही असं होणार नाही.
बर, अच्छा.
So it allows you two votes, you know. One,
And what about the other vote? म्हणजे one gets elected for that position, the other ते शॅडो ज्याला म्हणतात government.
yeah, so, so basically, yeah, of course, I'm not too particularly knowing about how the accounting is done of the system, but this the intention is very good.
अच्छा, okay,
की मला लोकल माणूस जर चांगलं असेल तर मी पार्टीकडे बघत नाही, मला पार्टी पण बघायची नाही, मला माणसाला बघायचं आहे की मी त्याला वोट देतोय, पार्टी भले काय पण असेल, पण मला ॲट the central level मला माहिती आहे की ही पार्टी चांगली आहे, तर मी तिथे म्हणजे असलं ड्युएल सिस्टम वोटिंगचे आहेत.
बर, फार छान, फार छान.
आणि अनेक म्हणजे this is possible in Germany of course, but there are many more countries like you know
अच्छा, ब्रिटनमध्ये आपण ब्रिटन ब्रिटिश, अच्छा,
Ireland म्हणा, तिथे they have a a different system of voting where they allow you a vote in gradation.
okay,
म्हणजे मी पहिलं हा priority wise की so that your vote is not wasted.
priority priority wise, क्या बात कर रहे हैं,
म्हणजे मी पहिलं प्रेफरन्स ह्यांना देतोय, सेकंड ह्यांना देतोय आणि थर्ड ह्यांना देतोय.
असं देता येतं तिथे, क्या बात है.
चार ऑप्शन दिले जातात की चार आहे. So you have a priority. आता आपलं म्हणजे कसं आहे की either this guy comes or he does not come, खलास.
हां हां, एक्झॅक्टली, नो अदर चॉईस.
आता नो चॉईस और नोटा, तुमच्या शेवटी नोटा.
हां, ओके. नाही, नोटा सुद्धा
मी तर नोटामध्ये जातो कारण माझं मला वाटत नाही की कोणाला मला योग्यता.
नाही सर, सांगायचं नसतं ते.
सॉरी,
नाही नाही नाही, तो विषय नाही.
हां,
म्हणजे मी अगदी मी प्राऊडली म्हणतो की I got no other choice than NOTA, but NOTA also is not that strong, it doesn't work that way.
नाही, it does not help. नाही, it it defeats your purpose of not allowing the right person to come still, कारण तोच येतोय मग, असं आहे ना.
हां, it doesn't at all help. Yes yes yes. नाही, मी ह्याच्यावर परत एकदा या मुद्द्यावर येतो की I want to know की इंडस्ट्रियलिस्ट म्हणजे what are your expectation in your demand which is not getting fulfil for the last ten years or something like that.
See, truly speaking, when Mister Modi came, The caption that he promoted for everybody was single window, single window clearance, no corruption at any level, zero corruption, make in India.
ना खाऊंगा ना खाने दूंगा. अच्छा, हो भी, हां, okay okay, हां, Zero corruption, okay, हां, we believed it.
मग आपले आपले फडणवीस साहेब make in Maharashtra. And मी त्यावेळेस I, I, I read one article which was written by in uh, by the finance minister, uh, Mister Arun Jaitley, Arun, uh, that Make in India.
Okay, Jaitley, Sita Arun Jaitley, हां, मी तेच म्हणलं, हां, अच्छा.
And I had I had countered an article, Can we make in India?
अच्छा, yes, अच्छा,
And I had written the lot of negative things that Make in India is not only at the top level, as a small scale entrepreneur, I mean at grassroots level, what is it that we are getting out of the whole system?
is not possible. Okay okay okay,
And based on this, of course, a lot of हलचल झाली त्यावरती.
अच्छा,
मला मंत्रालयावरनं लोक आले बोलवायला, and then and then a lot of things have improved then.
खरं
If you know, there was something which was also called as, uh, there was a grading system brought in uh, that, uh, you know, um, may, Make in Indiaच्या बरोबर त्यांनी की आपल्याला in ease of doing business, E O D B, E O D B हे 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 E O ease of doing बिझनेसमध्ये आला, ज्याच्यामध्ये मोदी साहेबांनी बऱ्याचशा सिस्टम्स सुधारलेत.
बर, हां, बर, अच्छा अच्छा, सोपं कसं करता येईल? अच्छा, अच्छा
इंडियाच्या rank in ease of doing business was more than two hundred in the world, and that came down in less than fifty.
अच्छा, क्या बात, Okay,
J lot of relaxation was done in making ease of doing business. परंतु this was very short lived. Today I see that I don't see that corruption is eliminated.
it has vanished. अच्छा
It's there in every walk of life today. As an entrepreneur, entrepreneur, today we cannot get anything that we want on time.
Sir, तुम्ही म्हणजे माझं मनात ते थोडंसं कॉन्ट्राडिक्टरी होतं आहे थोडंसं, की एका बाजूला तुम्ही मोदी चांगले असं म्हणताय, हं? आता म्हणजे त्यांची तिसरी टर्म चालू आहे आणि मग काय नक्की होत आहे की असं होत आहे का बघा, म्हणजे म्हणजे एका म्हणजे दुसऱ्या पार्टीच्या लोकांनी असंही म्हटलेलं आहे की Modi is good, what about the people following at the lower hierarchy?
Absolutely. But then see, he does not have that freedom to be good. He himself cannot only be good because we be...
अच्छा, so he is got trapped in his goodness,
<laughs> He's got, हां, ते त्याच्या वेबमध्ये त्यांचं ट्रॅप झालेलं आहे असं वाटतंय मला.
अच्छा, असं वाटतंय तुम्हाला? बर बर बर, but you still feel की Modi is good?
Because but then see, Modi is as an individual, as a capability, I mean, he could have turned the table still too much, too great, with his potential only directed towards being good.
क्या बात है sir, बहुत अच्छा,
If he, if his energies were concentrated only in being good and doing whatever is truly required, why do we bring religion in politics?
हां
Why do we bring so many things into politics?
हां, नाही नाही नाही,
I don't think.
No sir, I will come to that. आता मला फक्त एवढं अंडरस्टँड करायचं की मोदी तुम्ही म्हणलाय, कधी म्हणजे गुजरातचे जे मुख्यमंत्री होते, पाच वेळा ते मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांच्या म्हणजे असा कधी इंडस्ट्रियलिस्ट म्हणून संबंध आला का गुजरातशी वगैरे असं समथिंग?
नाही, फारसा नाही आला मला, पण पण he was a good person that time also.
I just want to know.
I mean, see, his potential was very good.
अच्छा
To raise a person from the level he came to reach to this position, it is impossible if he is, does not have that potential. That is a very rare, rare quality in an individual.
अच्छा बर, म्हणजे you are saying the way he gives his speech, something like that, or you know him the other way?
No, see, to, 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 to tell what is to be told is also very big art, you know.
That's it sir. नाही, ये very right, I agree with you की yeah yeah yeah
कारण तेही सांगणं, कधी सांगायचं आणि कुणाला सांगायचं आणि कसं विन करायचं, that is that is part of his intellect, you know.
no, his speech delivery also is admired. अच्छा, yeah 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 he has been brought up that way, and surely that's the reason he was uh, uh, chief minister uh, five times, and now the third term he is doing it.
That is part of his intellect. हां हां yeah yeah right right. No, no, India has not produced anybody who can possibly overtake him.
Hmm. हा, क्या बात है, क्या बात.
कोणी अजून आहे नाही, मला नाही दिसत.
नाही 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 अगदी बरोबर.
I don't find anybody.
हम्म
And I I I I truly say, I mean, if I were to give him marks only as Mister Modi, I would give him maybe ninety on hundred.
hmm hmm हा, full marks. हा, क्या बात है.
ninety on hundred.
But as a as a leader of a पक्ष म्हणा किंवा त्याचं म्हणून किंवा
There possibly, if I tell you the figure, you will not like to hear. <laughs>
I will surely like to know that. See, because it's your okay sir, as as you please,
But let it be suspense. Let everybody guess in the audience what it could be and let them grade him rather than us grading it.
but I don't think I'll be guessing की surely it's less than that. <laughs> Anyway, so हां,
No, I mean, see, there are a lot of pluses, you know. I mean, ultimately, uh, what projection he did of India, he, what platform he built India on the international level, we today are on a global map.
surely हां, अच्छा,
This, I don't think in the history of free independence post we end.
any not even Indira Gandhi वगैरे त्यावेळी थोडं प्रयत्न.
Indira Gandhi also was partially good, I mean, but fine, she was a strong prime minister. But between Indira Gandhi and Modi, I don't think we really saw such a big, strong uh, projection of our country that uh, we could uh, proudly be considered.
अच्छा, good good good. हां,
Otherwise, Indians were never on the mainstream.
नाही, very good to and I am happy to hear this because even I agree के हम हमारे पंतप्रधान है, so we are proud of it.
काल काल German chancellor आले होते इथे भारतात,
बर, अच्छा, you are <laughs> more related to German as your company is associate with that also.
and um, he has proposed to him that Indians will not require a transit visa if they're passing to Germany.
हां, Okay,
And he has agreed to take this point and go back to Germany uh, and propose this.
good good.
So that's a very good thing that we can talk about, you know.
ये एक अच्छी uh, पहल है, I would say.
Now, this shows the confidence on the relation between the two leaders.
Wow, very good, very good, very good. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.